नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचा अं, मंगळवारचा लोहा बैल बाजारात आलो. नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध लाल कंधारसाठी लोहा बैल बाजार आहे. तूळ क काळे बांडे जांभळे थोड्या प्रमाणात बैल येते, जास्त करून लाल कंधार या बाजारात जोड्या येतात. मित्रांनो, भरपूर प्रमाणात आज मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. मित्रांनो, तर आज जनावरांच्या काय किमतीत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार युट्यूब चॅनलवरती नवीन असताल आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चल चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. एक पंच्याहत्तर. गाव कोणतं आहे सोरू? मस्कीचे का? दोन दोन आहेत का?
दोन दोन.
दोन्ही दोन दोन आहेत. कामाला
कामाला लावून देऊ.
लावून द्यायची. शेतकरी का व्यापारी तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी.
हा.
नाव काय हो तुमचं?
गोविंद जयराम तारी.
नंबर काय?
नंबर पाच नाही.
अठ्ठ्याण्णव ते सहासष्ट एक्केचाळीस पंधरा.
बरं, व्यवहारात होते ना सोय रक्कम?
हा, होईल.
वडा ना वडा ना वरी. कुठले तो आहे?
हरभजे.
हे बी त्याच गावचे का? काय जात आले?
दाताला एक सहा, एक चार दात आहे.
कोणता सहा?
हे सहा, हे चार दात आहे.
टिका चार आहे ते सहा. कामाला यायला चांगले का?
आम्हाला कशाला बी.
कशाला मारणार गिरणार काय नाही ना?
काहीच नाही.
काहीच नाही का? बरं. कुठे येते बाय गाव?
सोनखेड पशी हरभर.
सोनखेड. बरं. कामाला की मला सगळे चांगले, माऱ्या गिरण्याची पूर्ण गॅरंटी.
सगळे गॅरंटी. हो.
व्यापारी का तुम्ही?
नाही, शेतकरी.
शेतकरी का? किमतीला काय म्हणाले?
किमतीला एक सत्तर सांगा.
एक सत्तर सांगायला. व्यवहारात होते ना बाय कमी कमी?
हा, होतील ना कमी.
हेच आहे ना तुमचा नंबर आता दिला?
हा, होय, सगळे.
काय म्हणाली? हा, मोरी घ्या. तर बघा मित्रांनो, लाल बांडे वासरे इथं. तर काय म्हणाले याची किमतीला? एक पंचवीस. तर बघा मित्रांनो, सव्वा लाख सांगायले. आणि या सिंगलची पंचावन्न. काय आहेत वयाला हे?
अकरा अकरा
अकरा अकरा महिन्याचे आहेत. तीनच आहेत नाही आपले? गाव कोणतं आहे हो तुमचं?
सावरगाव नसर.
बरं, मोबाईल नंबर तुमचा?
शहात्तर वीस त्र्याण्णव पस्तीस त्रेपन्न.
शहात्तर वीस त्र्याण्णव पस्तीस त्रेपन्न.
आज
अडूचे आहेत का? काय दाताला?
आता
आदत. पलीकडला तुमचाच आहे का?
दोन्ही आता
तिन्ही आदत आहेत का? किमतीला काय म्हणाले याचे?
त्याचं काय सांगायला तुला?
या अलीकडे काय म्हणाले जोडीची? जोडीची काय म्हणाले?
हे एक साठ हो.
एक साठ. आदत आहेत का?
एक साठ.
आदत आहेत.
आदत.
गाव कोणतं?
कामाला लावून द्यायचे हळदो.
बरं बरं. ते बी तुमचाच आहे का? ते नाही का? एकच जोड आहे का? शेतकरी का आपण?
शेतकरी.
नाव काय आहे तुमचं?
गोविंद शिंदे हळदो.
Mobile number?
पंच्याण्णव एकोणऐंशी त्र्याहत्तर अठरा सोळा.
हा, व्यवहारात होते ना कमी रमी?
हो, आले देऊत ना, जमून देऊत, नंबर एक गॅरंटी देऊ.
कामाला गिमाला धरलेले ना चांगले? बरं बरं ठीक आहे.
कोणत्या गावचे? हा सर, कुठे येते?
इथं कारेगावच्या समोर.
नांदेड रोडवर आहे.
कारेगावच्या समोर, नांदेड रोड. दाताला काय येतोय?
ते अलीकडे आदत आहे ते दोन.
हे लाल दोन, हा पिवळा आदत. बरं, कामाला काय धरलेली का? चालू आहे. काय किमतीला काय म्हणाले याचे? नव्वद हजार सांगायले का? मारत गिरत काय नाही का हो?
काय नाही काय.
शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
नाव काय आहे तुमचं?
लक्ष्मण गोविंदराव ठाणेकर.
मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
त्र्याण्णव सत्तर शहात्तर चौऱ्याऐंशी झिरो सात.
व्यवहारात होते ना कमी रमी?
हा, होते ना काही.
आम्ही घेतले हो, पंच्याहत्तर ला घेतले.
घेतले का तुम्ही?
पंच्याहत्तर ला घेतले.
बरं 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 ठीक.
पंच्याहत्तर ला घेतले आपण.
एक लाख पाच.
एक लाख पाच हजार. अं, किती दूर याचे?
तिसऱ्या नाही.
तिसरे नाहीत का? कोणत्या गावचे?
रेशनगाव.
रेसन गावचे, ओमा तांडा.
कोमा तांडा.
बरं बरं बरं. कामाला की मला चांगली उभा टाक, मारणार गिरणार काय तसं काय?
आहे उभा टाकून मारणार काही देऊ ना काही.
काय नाही. शेतकरी का आपण? बरं, नाव काय तुमचं?
विलास सांबाराव.
Mobile number?
Mobile number नाही पाठवून.
नाही का पाठ. तर नऊ महिन्याचं वासरू मित्रांनो, कुठल्याही प्रकारचा काय बट्टा गिट्टा नाही, गोम बट्टा बोंबूट गिंबूट काय नाही. नऊ महिन्याचं वासरू. कोणत्या गावचं बाय? शेलाळीचे का? ही दावणच आहे का पूर्ण आपली गावची? बरं बरं बरं. बेचाळीस म्हणायला घ्यायचे. बरं, ह्याची काय म्हणाल बाय? एक चाळीस का? दाताला काय येतो हे? दोन्ही दोन दोन आहेत. कामाला की मला लावून घ्यायचे पूर्ण खात्री. बरं बरं. त्या गोऱ्याचे काय म्हणाले?
त्याचे त्याचे पंचेचाळीस, त्याचे पंचावन्न.
हा, पलीकडल्याचे पंचावन्न, अलीकडल्याचे पंचेचाळीस. दाताला काय येतोय?
दाताला दोन्ही हातात आहेत.
दोन्ही आदत आहेत का? कामाला दोन्ही धरली तर.
कामाला दोन्ही लावून देऊ.
बरं, तुमचं नाव काय बाय?
संग्राम प्रसाद गीते.
नंबर काय आहे तुमचा?
नंबर ब्याण्णव झिरो ब्याण्णव पन्नास सातशे सव्वीस.
व्यवहारात होईन कमी रमी.
हो, जमत काही कमी करतो.
ह्याचे काय आहे दाजी? नाव नंबर? नाव नंबर?
बापूराव महादू गीते. नंबर पंच्याण्णव एकोणतीस चौतीस नव्याण्णव पंचेचाळीस.
व्यवहारात होते ना कमी रमी. तुम्ही घेतले काय? काय दाताला काय ते?
दोन चार आहेत.
दोन चार आहे. कोणता दोन?
हा, हे अलकडला आहे का पलकडला पलकडला?
कोणता दोन्ही? बरं बरं. कामाला उभं राहून लावायचे.
आम्हाला उभं राहून लावून
काही बट्टा गिट्टा काय तसं काय नाही ना?
बटा काहीच नाही.
ओळखी आले काय उधार गिधार देऊत का?
हा, देऊत ना, काय अडचण नाही. रुपयावर
बरं बरं. मारे गेले तसं काय नाही.
मारला.
किमतीला काय यायचे?
एक चाळीस.
नाव नंबर तुमचा?
माझं भरत बोबडे, राहणार कोपा.
हां, नंबर?
ऐंशी ऐंशी शहात्तर चोवीस एक्क्याऐंशी.
होते ना व्यवहारात कमी जास्त.
हो दादा.
वाडा मोरी वाडा.
संध्या गोष्टीची हातापायाला बरे करतील बघा.
कुठले सोऱ्या?
हं?
कुठले आहेत गोरे?
हे जांभळीचे आहेत बघा.
जांभळीचे का? दाताला काय ते?
दोन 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 आहेत.
दोन दोन आहेत का?
हम्म.
कामाला धरली का?
हा, लावून देऊ.
लावून देऊ का?
हो.
काय दामाला काय सांगायला याचे?
जांभळा एक सत्तर सांगायला.
एक सत्तर का?
हा.
काय शेवट काय नाही बरं दामले सांगायला एवढं कमी रे होईल का?
काय होईल आता मा आले कमी रमी. हम्म.
खात्री का सगळी?
हो, खात्री सगळी.
काय बस एक तुला का मारी गेली काय नाही नाही.
हा, सगळी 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 गॅरंटी.
बरं बरं बरं.
नाव काय तुमचं?
बालाजी शंकर खतगावे.
नंबर?
सत्त्याण्णव तीस अकरा अठ्ठ्याण्णव चोपन्न.
होते ना व्यवहारात कमी कमी?
हो, कमी रमी होईना.
रेशन गावचे का? काय दाताला याला?
एक चार आहे, एक दोन आहे.
कोणता दोन आहे?
ते दोन आहे.
हे दोन आणि हे चार आहे. बरं, कामाला चांगलीत ना?
नंबर
मारत गिरत नाही ना काही काही? पूर्ण खाली.
कोणी धरू द्या.
शेतकरी काय व्यापारी हो आपण?
शेतकरी.
शेतकरी काय? नाव काय तुमचं?
दशरथ बालाजी हातले.
नंबर काय तुमचा?
शहाऐंशी अडुसष्ट एकाहत्तर सोळा दहा.
व्यवहारात होते ना कमी रमी?
हो.
अहमदपूर.
अहमदपूरचे का? काय वयाला तो हे? वर्ष वर्षाचे का?
हा, वर्ष.
बरं बरं. किमतीला काय सांगायलो? किमतीला एक लाख चार हजार.
तिला एक चार.
ते तुमचं काय एकच जोड आहे?
हा, एकच जोड.
नाव काय वय तुमचं?
लहू लक्ष्मण चाटुकन.
नंबर काय?
नव्वद बावीस त्रेसष्ट चौऱ्याण्णव झिरो सहा.
नव्वद बावीस त्रेसष्ट चौऱ्याण्णव झिरो सहा. कामाला धरले का नाही हो?
धरले.
धरलेत का? ठीक का? कारेगाव बसली? रेसनगाव बसली. बरं. आदत असते. काय आहे तो किती किती वर्ष समजा वयाला?
दोन दोन वर्ष.
दोन दोन वर्षाचे. कामाला गिमाला धरलेले? बरं बरं. किमतीला काय म्हणाल पाहिजे?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. मारत गिरत नाहीत ना वय? मारत गिरत नाहीत ना? बरं. नाव काय आहे तुमचं?
गणेश पंडित पेठे.
नंबर तुमचा?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणचाळीस अडतीस सत्तर.
व्यवहारात होते ना कमी रमी?
एक लाख.
दाताला काय आधा दोन आहेत का?
आता दोन दादा.
आधा दोन दात आहे का? काय किंमत काय सांगितली याची?
एक पस्तीस.
एक पस्तीस सांगितली का?
नीट सरळ ओढायचे, सरळ कसं ओढायला.
कामाला गिमाला चांगली आहेत का?
आम्हाला पक्की.
पक्के आहेत का? किती आणले जाते?
एकच जोड आहे.
एकच जोड आहे का? एक एक का? बरं बरं. गाव कोणतं?
चोर माझी.
सोनमांजर. नाव नंबर?
जनार्दन दिगंबर लोंढे.
हा.
सत्याहत्तर नव्याण्णव झिरो नऊ एकोणतीस त्र्याहत्तर.
व्यवहारात होते ना कमी रमी?
हा. ये गोऱ्या पैसे झाले की ये गोऱ्या कोणत्या धरण मागायला पाहिजे. पायाला बियाला वासरू कसा आहे? एक बाराला गोरे देखो.
द्या हो.
हा, तीन कमी देतो.
द्या ऐका.
तीन कमी देतो होतात का?
हा?
तीन कमी दे.
बरं आहे, कमी मागितले नाही, एवढं कोणी मागणार नाही.
ठीक आहे, तीन कमी दे आता दे आणि.
हा? त्या मामाच्या मनावर ऐक आता.
हे बैल तू संतोषीने ते बाळा तसं योग्य भाव हा.
हा.
हा, महाराज बरोबर आहे का?
एक चौदा महादेव कर.
काय देव नसेल नाही तिच्या मनावर आता.
कसे द्यायचे?
म्हणून
अरे ते म्हणलास म्हणून त्या माणसाला मी आणलो.
चला अंदाज चला.
कर रे बाळा, ऐक. हा ना?
काय सौदा
एक चौदा.
सौदा आहे त्याला कालपासून मागा, सकाळपासून द्यायच नाही तुम्हाला पहिले.
अहो, सकाळपासून नाही पैसे बी बघा आता.
रुपये नाही नाही नगदी पैसे पाहिजे.
थांब रे बाळा.
हा मागा. एक बाराला पाहिजे, काय करू मी? अरे कोणी असले तर
दादा, काय किंमत ठेवली? काय
बाजार जातो बापू.
एक पस्तीस,
कसं मागायला?
एक बाराला मागाले.
कुठलेच बाया गोरे? कुठले गोरे?
शेलाळी.
दाताला काय ते?
दाताला आदत आहे.
काय किमतीला काय म्हणाले याची?
एक पस्तीस.
एक पस्तीस. कामाला चांगले चालते?
हो, कामाला लावून देऊ.
बरं, मारे वगैरे काय नाही तसं?
आहे नाही नाही देवला तर ऑफिस.
नाव काय तुमचं?
व्यंकटी गुणाजी घेते.
नंबर काय तुमचा?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी छत्तीस झिरो तीन एकोणचाळीस.
व्यवहारात होते ना बाया कमी रमी?
हा.
व्यवहारात कमी रमी होते?
हो हो होते.
अ, ढवळ्याचे काय म्हणाल हो?
ढवळ्याचे दादा एक चाळीस.
एक चाळीस. दाती काय तो?
दाताला दोन दोन आहे.
दोन. कामाला गिमाला फुल गॅरंटी?
कामाची गॅरंटी आहे, फुल गॅरंटी.
मारे बसे झुले पूर्ण?
चक चक गॅरंटी फुल.
गाव कोणतं हो?
शेळकेवाडी.
शेळकेवाडी. कुठे देऊ?
मुखेड तालुका.
मुखेड तालुका, नांदेड जिल्हा.
हा, नांदेड.
नाव काय तुमचं?
शेळके संतोष मित्रा.
मोबाईल नंबर काय?
नव्याण्णव तेवीस बावीस झिरो तीन एकाहत्तर.
हा, बरं बरं. व्यवहारात होईल कमी जास्त?
होईल की व्यवहारात आल्या पण कमी जास्त.
चार.
चार बैल दोन जोड. काय म्हणाले याचे?
याची एक पस्तीस.
दाताला काय आहे?
हे चार सहा.
हे कोणता? हे चार आहे का?
हे चार आहेत, ते सहा.
हे चार आहे आणि हे सहा आहे. आणि ह्याचे?
याची एक चाळीस.
एक चाळीस. हे काय आहे दाताला?
आले.
आलेत का? कोणत्या गावचे ते?
फुल सोड.
नाव काय आहे तुमचं?
परदेशी.
नंबर काय आहे तुमचा?
नंबर
हा,
नऊ तीन त्र्याण्णव
नऊ त्र्याण्णव त्र्याण्णव झिरो सात चौतीस अं, पस्तीस झिरो सात.
हं.
ठीक. कुठले आहेत बाया बैल? कुठले ते?
वटरवाडी.
वडरवाडीचे का? जुळलेत का हो दाताला? जुळले दाताला?
नाही, चार सहा.
चार सहा आहेत का? काय सांगायला याची?
याची एक पंधरा.
एक पंधरा. तुमचेच आहेत? कामाला चांगले चालतात का हो?
हो.
बरं, काय महाराज गिराज काय?
काहीच नाही.
काय नाही. काय किमतीला काय म्हणाले?
एक पंधरा.
एक पंधरा. पूर्ण खात्री ना?
हो, पूर्ण.
एकच जोडी का? बरं. नाव काय हो तुमचं?
प्रकाश भाऊ वाके.
नंबर आहे तुमचा?
अठ्ठ्याऐंशी
अठ्ठ्याऐंशी
तीस चोवीस बत्तीस छप्पन.
तीस चोवीस बत्तीस छप्पन. व्यवहारात होते ना कमी रेमी?
हो, होते ना कमी. समोर समोर आल्यावर.
बरं बरं, ठीक.
का दिले का ते नाही मागले.
पासष्ट किंमत होती हो इमानदारीने.
बघ याचा कर.
फिरवा फिरवा. एकच आहे का आता सिंगल?
हा हा सिंगल एक आहे, एक आहे.
सिंगल एकच आहे, जोडी आहे का त्याला? काय मागायला याला? मागायला कशी?
याचे पंचावन्न सांगायला.
पंचावन्न सांगितलं. काय काय मागायली त्याला केवढ्या?
मागायला पंचेचाळीस ला शेहेचाळीस.
बरं बरं. कोणत्या गावचं आहे?
हे शेलाळीचं आहे.
शेलाडीचं का? दर बाजार इथेच जाऊन राहते तुमच्या गावचे?
हा, दर बाजार इथेच राहतो मी.
बरं बरं बरं. व्यापार करता का छोटा मोठा? व्यापार करता छोटा मोठा? हे काय आहे बाबा दाताला? दोन्ही सास आहेत का? कामाला की मला
आम्हाला नंबर एक उपर आहे.
इळभर उभा राहणार नाही. तर बघा मित्रांनो, सहा सहा दात, साडेपाच सहा हाईट आहे. मारत गिरत नाहीत ना बाबा?
मारत नाही, काहीच करत.
हे कोणाचं आहे?
हे आपला
हे दुसरं. याची काय म्हणाले?
याची पन्नास.
पन्नास का? बरं. गाव कोणतं?
हरबळ.
अरे नाव नंबर काय?
केशव बालाजी शिंदे.
Mobile number?
पंच्याहत्तर झिरो सात झिरो दोन एकावन्न तीस.
व्यवहारात होते ना कमी रमी?
हो, होतील ना.
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. चार आहे का दोन आहे?
चार आहे.
चार. आणि हे चार चार आहेत.
ती चार चार आहे.
याचे काय म्हणाले?
त्याची एकवीस.
एकवीस. कामाला की मला खात्री राहते ना? बरं. मारे जुले काय नाही ना?
हा, काहीच नाही, काहीच.
मारे जुले गेले काही? बट नंबर काय तुमचा?
ऐंशी ऐंशी छप्पन पच्चीस डबल झिरो.
गाव पोलीसवाडी. काय आहे दाताला?
दादा चार चार.
चार चार. कामाला उभा राहून घ्यायचे.
कामाला कसे लावायचे? हो बरं.
पूर्ण खात्री.
पूर्ण खात्री.
हे कसे दाताला? शेवरान ते आपलं टीका मनेरा दोन चार आहेत का?
ते दोन चार.
मनेरा दोन आहे का?
हा.
अलीकडला टीका चार.
चार.
याची काय सांगितली?
त्याचे एकवीस.
एकवीस. आणि ह्याचे?
याचे एक एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. कामाला गाव कोणतं?
कामाला कशाला लावायचे? गाव पोलीसवाडी.
नाव नंबर तुमचा?
नाव मारुती खंदारे.
हा, नंबर?
नंबर आहे
आठशे सातशे एकोणसत्तर झिरो सात सोळा. ठीक आहे.